मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे साडेपाच वाजून गेलेत आणि आपण आहोत कोणत्या गावात? रेवतळे गावामध्ये. मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे साडेपाच वाजून गेलेत आणि आपण आहोत कोणत्या गावात? रेवतळे गावामध्ये. इथून आपला मुक्काम पुढे दापोलीला असणार आहे. रेवतळे गावात लवकरच आलो होतो, एक साडेचारच्या दरम्यान. बाकी समजा ओके आहे, जेवण वगैरे झालं. इथं थंडी खूप होती, बाजूला नदी आहे त्यामुळे. आणि आत्ता लवकरच निघतो आहे. फोन चार्जिंग, बॅटरी चार्जिंग झाली, कॅमेरा चार्जिंग झाला, सर्व ओके आहे. भेटूया आपण, कारण इथून किमान आठ किलोमीटरवरती पूर्णपणे डोंगर आहे, आठ किलोमीटरचा, म्हणजे आपल्याला चालत जावं लागणार आहे. तर चला जाऊया.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सत श्री अकाल सर्वांना. तर आज तारीख आहे बारा आणि आपण आहोत दापोली रस्त्यावर. दापोली इथून अजून चाळीस किलोमीटर लांब आहे आणि हा तळवाडेचा घाट आहे जो खूप खतरनाक आहे, तर तो क्रॉस करणार आहोत आपण. क्रॉस करायला बराच वेळ लागते, कारण साडेसहा वाजता आपण निघालो होतो, तर आत्ता जवळपास सात वाजून पाच मिनटं झालेत. म्हणजे एका अर्ध्या तासामध्ये आपण एक दोन अडीच किलोमीटर हा घाट पार केलेला आहे. आणि आजूबाजूचं दृश्य बघायचं म्हणलं तर इतका वेळ एवढा धुका होता, आत्ता थोडंसं क्लिअर झाले आणि अजून बराचसा पल्ला गाठायचा आहे. जेव्हा मी निघालो ना काल रात्री एकाने मला जेवायला दिलं आणि आज जेव्हा सकाळी मी पाच सव्वा पाच वाजता जेव्हा मी त्या मंदिरामधून निघालो का, तेव्हा एका काकानं मला तीन गुड्डे बिस्किट पुढे दिले. म्हणजे असे गावातील माणसं असतात ना, खरंच प्रेमळ असतात, जे कोणाची साथ सोडत नाहीत थोडक्यात <coughs> असं सांगायचं मला. भेटूया आपण पुढे. हा बघा घाट लाटवण अजून सात किलोमीटर आहे. बघा आता सात वाजून वीस मिनटं झालेत, सूर्य नेमकाच उगवत आहे आणि मला सायकल चालून एक तास झाला आहे, फक्त एक तास. आणि ह्या एक तासामध्ये माझी हालत बघा, आत्ता तापमान नाही म्हणलं कमी जास्ती एक दहा ते बारा डिग्री सेल्सिअस असेल आणि माझं तापमान बघा पूर्णपणे घामागरज, पूर्ण असा घाम आलेला आहे.
शरीर पूर्ण असं एकदम लपचिपचिप झालेलं आहे, काय म्हणतात त्याला, पूर्ण घामाने. लोक स्वेटर घालून बसलेत आणि मी असा उघडा जातोय. आणि ही आपली राणी जिने आपल्याला साथ दिली आहे. काल फक्त थोडासा धोका दिला होता, हा प्रॉब्लेम होता तिचा, कारण हे फायनल आहे ना ते थोडंसं लेफ्ट राईट लेफ्ट राईट करतो, थोडंसं झटके मारत होतं, त्यामुळे गिअर बसत नव्हते, त्यामुळे पूर्ण प्रॉब्लेम झालेला आपला. म्हणजे कालच आपण खरं तर दापोली गाठलं असतं, पण राणीने प्रॉब्लेम केल्यामुळं थोडासा आपल्याला प्रॉब्लेम झाला आहे. तर आता हा इथून काटवण का लोटांगण काहीतरी गाव आहे, इथून एक सहा किलोमीटर अंतरावरती. तिथं पाणी बॉटल वगैरे भरून घ्यावं, कारण पाणी बॉटल आपल्याकडे काहीच नाही आहे. दोन पाणी बॉटल शिल्लक असणं गरजेचं असते. आणि आपला असाच प्रवास सुरू राहील. फायनली आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये क्रॉस झालो. तो एक घाट होता तळवडेचा, त्या तळवडे घाटानंतर जो हे पहिलं गाव आहे, हे पहिलं गाव रत्नागिरी जिल्ह्यातलं आहे आणि जे तिकडलं गाव आहे ते रायगड जिल्ह्यातलं आहे. म्हणजे मी काल मुक्काम रायगड जिल्ह्यामध्ये केला आणि आज सकाळी मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलो आहे. तर वातावरण तर सारखंच आहे, पण इथून थोडासा चांगला प्रदेश लागतो असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. मी ज्या गावात रेवतळे गावात थांबलो होतो त्या गावात त्यांच्या गाव त्या गावकऱ्यांच्या म्हणण्याअर्थी असं की इथे तुम्हाला सुपारीच्या बागा, खेड, दापोली, काजूच्या बागा, आंब्याच्या बागा, अशा भरपूर साऱ्या बागा तुम्हाला इथं बघायला भेटतील. आमच्याकडे पण आहेत, पण थोड्याशा कमी प्रमाणात. तर बघूया, आपल्याला चांगला प्रदेश बघायला भेटेल, रिअल कोकण बघायला भेटेल. आणि रुरल कोकण तर आपण बघतोयच, म्हणजे कोकणातली ग्रामीण संस्कृती कशी असते हे दोन दिवस झालं मला तर अनुभव येतोय, कारण तुम्ही बघितलं असेल आणि मी पण अनुभव घेतोय. असेच आपण अनुभव घेत चालूया. हो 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 हो.
असं आलं. माझी ही ढोपरं दुखायला लागली सायकलनी फ्री फिरलेलं म्हणून.
आत्ता?
नाही, आता दुखायला लागली. नाही तर आम्ही दिवसात दहा टाईम मी खेप घालायचो शेतावरती. दहा खेपा व्हायच्या इथून घरातून ते परत लांब आहे खाली तीन किलोमीटर.
हां हां हां. बर, येऊन जाऊन.
येऊन जाऊन येऊन जाऊन असं मला थकवा काय सुद्धा नव्हता, काय नव्हता.
हो हो हो, काही वाटत नव्हता.
मी किती पळायचो आणि गाडी नव्हती काय नाही.
हो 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 हो
आता बोच्याखाली गाडी आली तर माझं हे पाय बी दुखायला लागलं,
हो ना, आता ते त्रास सुरू झाला ना, ते सवय होती खणखणीत.
सुरू झाला. नाही तर खणखणीत दोन मन भाताचा बचका खालनं आणायचो हलवीत, बारीक असलं ना अंगाला कडकडीत तरी हलवीत आणायचो.
हो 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 हो. हा ना. हो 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 हो, बरोबर आहे.
झाडावर चढायला म्हणजे जबरदस्त झाड, जेवढा मोठा असेल तेवढं चढायला मला नेणार आणि मग त्याला खाली उतरायची, घरा ना म्हणा कशा ना म्हणा, असं असायचं
हा ना. हो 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 हो, बरोबर आहे. आता म्हणतात काय ते खायचं बदललं, सगळा बदल झाला.
ना. बदल सगळा बदलला. पाच खंडी भात आम्ही दोघा जण काढायची नवरा बायको, पाच खंडी भात.
हो हो हो, पाच खंडी भात.
आई घरात असायची जेवण करायला, वडील असायचे पण तेरा चौदा वर्ष आली वडील वारायला, ते पण दोघांना घरात.
हां हां. हम्म हम्म. हा ना.
आता तुम्ही तर घरी बसायचं, फक्त गुरांची राखण करायची, बस आम्ही शेतावरती आहोत असं आहे.
हो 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 हो, बरोबर आहे.
मग आम्ही अशी डाळ्याला आम्ही लोक असायची आणि मग संसार करायचो आम्ही.
हां हां हां. हो हो हो.
मजा असायची तेव्हा संसारात, लय मजा.
तेव्हा म्हणजे कसं आता कोकणामध्ये सरासरी कोणीच राहिलं नाही, समजे वयस्कर लोक.
काहीच नाही. शेती म्हणजे ह्या डुकरांनी वाट लावून हो.
हो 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 हो.
आम्ही शेतावरती खाली जायचो ती शेती खाऊन मोकळी जायची, रानात जायची.
मोकळे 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 मोकळीक व्हायचे.
मग आम्ही सोडून दिला, सोडून दिला आणि दुसऱ्याचा शेत केला आम्ही मगत्यान चार मनान मगत्यान केला.
अच्छा. हां हां हां. हां हां.
आणि मग दोन पाट्या केला, दोन पाट्या फुल आल्या, दोनच पाट्या अवघ्या. काय दोन लोकांना म्हणायचे की किती तरव आहेत, दोनच आहेत. पण दोन तरव चार चार पालीचं तरव होतं ना, पण सुसाट पाट्या होत्या चांगल्या.
हो हो हो. हां हां. हो हो हो.
अडीच खंडी भात काढला आणि त्या वर्षी बघितला आणि एका भात ह्या पाट्या मला पुढच्या लागत. बाबा कर, माझ्या काय मा- माझी काय खरेदी करत नाही, तू आला हवेसले कर कर.
कर, करून टाक, माझी मेहनत आहे.
हा माझी मेहनत आहे म्हणून संसार आलाय. तू पाच खंडी भात तिथे काढायचो, तू ह्या दोन पट्या काय असं आहे.
हो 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 हो. बरोबर आहे. हो ना. होते होते होते.
आणि मग मुलं बिलं शाळेत जायला लागली ना, दहावीला निघायला लागले, मग आमची या पोहायची जेवणाचं.
हा ना.
मग आम्ही चटणी भाकर न्यायचो शेतावरती, सकाळचं येवा येवा जायचो शेणबिन काढून, आणि त्या चटणीची भाकर दोन अं, तीन तीन भाकऱ्या न्यायची.
हो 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 हो.
दोन भाकऱ्या पहिल्या खायच्या आणि तीन भाकऱ्या संध्याकाळी, असे करून संसार करायचो आम्ही
हां. बरोबर आहे. पहिला माणसं एकदम मजबूत होते.
मजबूत. आणि आता नाही रे राजा जमत संसार, आता नाही जमत.
आता आता नाही जमत आता. आता तुमचे मुलं कुठं गावात आहेत का मुंबई?
नाही, माझा एक मुलगा इथं आहे आणि एक दोन मुलं शिकतायत.
हां.
एक आठवीला आहे आणि हा बारावी पास झाला.
बर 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 बर. हां हां.
ती पण पोरगी पण बारावी झाली, तिला पण कंप्लीट हे दिलं आहे.
अच्छा अच्छा.
आणि आता ती घरात बसायची बसते. आमच्याकडे भरपूर आहे फणस, फणस ती एवढी पानं येतात, त्याच्या पत्र्यावरती जेवायचा.
फणस फणस नाही, पळस पळस. हां हां हां. मोठमोठी पानं. हो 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 हो. राईट राईट.
हा मग ती पहिले आम्ही पत्र्यावरून पंक्तीत वाढायचो आणि तेव्हा मजा होती जेवणाला.
बरोबर आहे, बरोबर. हां, बरोबर आहे. पहिलं प पत्रवाळ्या त्याच्याच असायच्या ना?
हा वडाची पत्रावली, फणसाची पत्रावली, फल फलस म्हणतात त्याला, एवढी पत्रावली तीन पानं लावली की पत्रावली झाली.
हो हो हो. फणस. हो हो हो. बर. की खूप मोठी पत्रवाळी व्हायची.
हा आणि त्याच्यावर जेवण चांगलं लागायचा.
हो हो हो.
आणि आता ही नकली आली ना, तिच्या वांत्या होतात.
हो हो हो. लगेच काही हे झालं की जिरून जाणं.
हा हा पण ती पत्रावलीला माणसाला भंग नाही जेवणाला, कसलेच नाही.
जेवणाला भंग नाही.
माझ्या लग्नात केळीची पानं आणली होती,
हो हो हो. केळीची पानं आता इथे इथं जवळपास कुठे केळी?
लाटगर आहे ना तिकडनं, ह्या लाटगर आहे ना बंदीर किनार हरणं, तिकडे बागा आहेत लोकांच्या, तिकडनं आणली होती, सहाशे पानं आणला होता.
गुहागर हे ते? हां हां हां. अच्छा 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 अच्छा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि लोकांना केळीच्या पानावरती जेवण.
हा ना, नंबर एक केळीच्या पानावरती जेवण.
हा एक नंबर जेवण तो केळीच्या पानाचा.
हो हो, केळीच्या पानावरचं जेवण.
आणि मग आता ह्या पत्रावळी, ह्या पत्रावळीला वास मरणाचा आहे, तुम्हाला वांती करते त्याच्यावर.
हा ना.
जेवलं तो वास आपला घासभर खायचा, बाजू व्हायचा.
बाजूला व्हायचं.
हे अशी खाऊन नाही जमत,
हो हो. जर पाणीच नसेल तर कोण बायका देणार आहे?
कोण देणार आहे असं आहे.
हो हो हो.
मग आम्हाला त्या बिचाऱ्याने सोय करून पाणी दिलं.
दिली. हा ना.
पाणी पण चांगलं पूर्ण अठ्ठावीस वाड्यांना पाणी होता.
आता पूर्ण गावामध्ये पाणी येतंय. अठ्ठावीस वाड्यांना पाणी.
हा जिथं जायचं नव्हता तिथं त्यांनी पाणी दिला.
हो हो हो.
आणि तो पाण्या वाचून चांगली लोकं झाली. आणि आता आणखीन वेगवेगळी विहिरी पाडलं. तेव्हा आईनीवाल्याने आईनीला पाडलं, त्या किल्ले माचीवाल्याने किल्ले तिकडे खाली पाडलं.
हो हो.
आता सविस्कर केलं त्यांनी.
हां. हो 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 हो. आता तुमच्या गावात बोर विहीर काय आहे की नाही?
बोर मी लावली तर घराच्या कडेला लावला, मग पाणी कमी, नव्वद फुटा पाणी लागला आणि त्याच्या पुढे पाण्याला स्टॉक नाही असा आहे.
बर, म्हणजे हां. अरे बापरे, पूर्ण डोंगरच आहे ना.
डोंगर पूर्ण राहायचंच नाही पाणी, सपकन खाली असा राहतो.
सपकन खाली जातं. हो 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 हो.
आता ती या घराच्या कोपऱ्यात.
तर विषय असा झाला आहे की मी रस्ता चुकलो आहे. एका माणसाला विचारलं, नाही तो फोनवर होता ॲक्च्युली.
तर त्याला मी काय सांगितले ते समजलं नाही म्हणा, किंवा चुकून तर कोणी करणार नाही. तर मी साधारणतः एक चार किलोमीटर घाट चढून वर आलो आहे आणि आता मला हे एका छोट्याशा गावामधून त्या रोडला लागावं लागत आहे, जो की शॉर्टकट आहे. परत जा आणि पुन्हा हे करा परवडणार नव्हतं. तर असं गावचा एक छोटासा रस्ता आहे बघा, त्या गावच्या छोट्याशा रस्त्यामधून मी जातोय. पूर्ण डोंगर माथ्यावरून हा रस्ता आहे आणि जवळपास तर इथं कोणाचे घरं नाही आहेत. एका आजोबांना विचारलं, तुम्ही जे बघितलं आहेत ना त्या आजोबांनी मला हा रस्ता सांगितला. आणि हा छोटासा रस्ता आहे, खूपच छोटासा रस्ता आहे.